Raigad जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील चरी या गावी झालेल्या जगातील सर्वात मोठ्या शेतकरी संपाची इतिहासात नोंद झाली. चरी शेतकरी संपाच्या एक्कावन्नव्या वर्धापन दिनी स्मृती स्तंभाला अभिवादन करण्यासाठी माजी आमदार पंडित पाटील यांच्यासह शेतकरी नेते व शेकडो शेतकरी, चरी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शेतकरी संपाचे नेतृत्व आप्पासाहेब नारायण नागु पाटील व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व अन्य शेतकरी नेत्यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. खोत आणि सावरकरांच्या जुलमी राजवटीच्या विरोधात हा संप पार पडला. एकोणीसशे तेहतीस ते एकोणीसशे एकोणचाळीस या कालावधीत चाललेला कोकणातील सर्वात मोठ्या शेतकरी संपाने भूमिहीन शेतकरी व मजुराला भूमालक बनवले, हे या संपाचे फलित आहे. यानंतर जो कसेल त्याची जमीन राहील त्याचं घर हा कुळ कायदा निर्माण झाला. याच लढ्याचे स्मरण करण्यासाठी चरिचा शेतकरी संपाचा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शेतकरी संप व लढ्यातून प्रेरणा घेऊन पुन्हा शेतकऱ्यांना न्याय देणारी चळवळ भक्कमपणे उभे करण्याचा निर्धार शेकाप नेते पंडित पाटील व उपस्थितांनी केला. Video reporter Dhammasheel Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.